लाईव्ह घेऊन लोकांकडनं पैसे पैसे मागून लोकांची केलेली फसवणूक. आणि ह्यामध्ये मी फार विचारपूर्वक नाव घेतलेलं आहे, ते नाव आहे अंजलीताई दमानिया. मी कथा तुम्हाला सांगतो आधीपासून की हे सगळं कसं घडलं, काय घडलं किंवा ह्याच्यामध्ये मी विक्टिम कसं झालो. तर साधारणपणे एक एप्रिल मे मध्ये श्री Jitendra Bhave यांच्या नावाने एक कंप्लेंट दाखल झाली होती इंदिरानगर पोलीस चौकीमध्ये नाशिकला, की त्यांनी खंडणी घेतली म्हणून. त्यांनी खंडणी घेतली या नावाने त्यांच्यावरती एक गुन्हा नोंद झाला होता आणि ज्या व्यक्तींनी ती तो गुन्हा नोंदवला होता त्याच व्यक्तीने माझ्यासुद्धा गुन्हा नोंदवला होता खंडणीचाच. आणि त्याच्याकरता मी त्यांच्या बाजूने उभं राहिलो होतो, त्यांच्यावर मी फेसबुक लाईव्ह घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांचे माझे थोडेफार स्वर्गाचे संबंध झाले. नंतर त्यांना मी वेळोवेळी मदत पण केली, पैशाची म्हणा की त्यांची कुठली सभा असेल किंवा काय असेल. राजा त्यांच्या मी पक्षाकरता काम पण केलं होतं काही दिवस, पण मी कुठलंही पद घेतलं नव्हतं. पण ज्यानंतर मला हे कळालं की हे फक्त पैसे गोळा करतात आणि लोकांना कुठलाही हिशोब देत नाही. गेले दोन वर्ष झालं पार्टी स्थापन करून पार्टीने आत्तापर्यंत कुठल्याही प्रकार प्रकारचं एक पेपरसुद्धा दिला नाही आहे हिशोबाचा, किंवा त्यांनी ऑडिट रिपोर्टसुद्धा केला नाही. सदरच्या व्यक्तीवरती चौदा चौदा गुन्हे दाखल आहेत Jitendra भावेवरती, पण त्यांना अटक होत नाही, कारण त्यांच्यावरती जो वरदहस्त आहे तो आहे अंजली दमानिया यांचा. म्हणजे वर्धापन दिनाला स्वतः तिथले कमिशनर संदीप कर्णिक साहेब हे तिथे येतात, म्हणजे एवढी ताकद आहे दमानिया त्यांची. आणि मी काल पोस्ट टाकल्यानंतर मला असंख्य फोन आले, असंख्य फोन आले मला. काही लोकांनी हे पण सांगितलं की आमच्याकडे असे पुरावे की त्यांनी काहीतरी जमीन घोटाळा केलेला आहे, पण जोपर्यंत मी ते पुरावे पाहत नाही, स्वतः बघत नाही, तोपर्यंत मी ते पुरावे समोर आणणार नाही. आता ह्यांनी केलं कसं, मी प्रत्येक पुरावा दिलेला आहे. हे अशा प्रकारचं स्कॅनर फिरवतात, तिथं स्कॅनर टाकलेलं आहे तुमच्या इथे, त्या ह्याच्यामध्ये स्कॅनर आहे पहा, हे अशा प्रकारचं स्कॅनर टाकतात. आणि मग खाली आता ह्या स्कॅनरवर त्यांनी ना फेसबुकवरती एक दिलेलं आहे की निर्भय महाराष्ट्र पार्टी एक रुपयापासून ते कितीही रुपयापर्यंत कोणतीही रक्कम घेते, यथाशक्ती मित्रांनो मदत करा. ही मदत थेट त्या जितेंद्र भावेला हवी आहे, जो Jitendra Bhave तुमच्या एका फोन कॉलवरती तुमच्यासाठी कुठेही येतो. आणि त्यांनी हे पण सांगितले की मी वैयक्तिक शपथ घेऊन सांगतो की हे सगळं प्रकरण भेटल्यानंतर तुम्ही दिलेल्या पैशाचा पूर्णपणे हिशोब दिला जाईल. पण आतापर्यंत त्यांनी हिशोब दिला, म्हणजे मी जेव्हा त्यांच्या मागे लागलो फेसबुकला तेव्हा त्यांनी हिशोब दिला. आता त्यातले काही पुरावे मी आणलेले. आता याच्यामध्ये राहुल एंटरप्राइजेस म्हणून एक नाव आहे. आता ह्यांनी काय केलंय की एकाच माणसांकडनं एकाच माणसांकडनं त्यांनी ती बिलं करून घेतली आणि ती त्यांनी फेसबुकला पोस्ट केली. आता पहिलं बिल जे आहे ते चौदा एक दोन हजार पंचवीसचं आहे. ह्यात त्यांनी काय खर्च केलाय, पॅम्पलेटचा खर्च केलाय. खर्च किती केलाय, चार हजार सहाशे रुपये. आणि जो नंबर आहे सिरियल नंबर, तो सिरियल नंबर आहे दोनशे पाच वरती.
सेम दुसरं जे बिल त्यांनी घेतलेलं आहे ते घेतले तेवीस एक दोन हजार पंचवीसचं. सिरियल नंबर किती आहे? दोनशे सहा. म्हणजे राहुल एंटरप्राइजेस कडे बारा दिवस कुणीही कुठल्याही प्रकारची खरेदी केली नाही का? तिसरं बिल जे आहे सेम राहुल एंटरप्राइजेस, ते बिल आहे तेवीस चार हजार सहाशे रुपयाचं, सेम पॅम्पलेटच. आता त्याचा सिरियल नंबर जो आहे तो दोनशे सात आहे, चार हजार सहाशे रुपये. आता दोनशे सात हा तिसरा महिना आणि हा पहिला महिना, हे यांना कुठल्याही प्रकारचं काही कस्टमर भेटलं नाही का? म्हणजे अशा प्रकारची चुकीचे बिलं दाखवून लोकांकडनं पैसे गोळा करायचे, लोकांना सांगायचं की आम्ही समाजसेवा करतोय, फेसबुक लाईव्ह घ्यायचं, पोलीस, सरकारी सरकारी जे काही काम, सरकारी जे काही अधिकारी असतील त्यांच्या ऑफिसमध्ये घुसायचं, त्यांना अपशब्द वापरायचे आणि लोकांच्या मनात कुठेतरी स्थान निर्माण करायचं की आम्ही तुमच्याकरता लढतोय. आणि ह्या सर्व गोष्टीला यांचा ह्या सर्व गोष्टीवर जो वरदहस्त आहे तो अंजली दमानिया यांचा आहे. अंजली दमानिया यांच्यासाठी ही टीम सोशल मीडियावरती ट्रोलिंगचं काम करते. ट्रोलिंग म्हणजे काय, की अंजली दमानिया यांनी एखाद्या व्यक्तीचं काहीतरी भानगड बाहेर काढली की ह्यांची सगळी लोक त्या व्यक्तीच्या मागे लागतात, त्यांच्यावरती मीम्स तयार करणे, त्यांच्यावरती काहीतरी अपशब्द कमेंट्स करणे, हे सगळं ही कामं करतात. आतापर्यंत यांनी ऑडिट रिपोर्ट दिला नाहीये, त्यामुळे मला भरपूर काही शंका आहे की सदरचं अकाउंट जे आहे, पार्टीचं अकाउंट, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ब्लॅकचा पैसा डंप केला जातो आणि ह्या याचा तपास होणं गरजेचं आहे. त्याकरता आम्ही ईडीला एक पत्र दिलं आहे आणि दुसरं पत्र मी जिथं राहतो तळेगाव पोलीस स्टेशन तिथं मी दिलेलं आहे आणि त्याच्याबरोबर जवळजवळ तेरा लोकांची नाव आहे, त्या तेरा लोकांवरती कारवाई व्हावी अशी मी मागणी केलेली आहे. पण जे काय मी ज्ञात आहे, अंजलीताईंच्या पाठीमागे एक फार मोठी शक्ती काम करते, अदृश्य. ती शक्ती एवढी मोठी आहे की भावेवरती केसेस असून सुद्धा भावेला अटक होत नाही. भावेची लोक रस्त्यावर गाडी थांबवून ड्रायव्हरला मारहाण करतात तरी त्यांच्यावरती काही होत नाही. भावेने अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा जामीन घेतलेला नाही तरी भावेला अटक होत नाही. साधारणपणे प्रत्येकाला न्याय सारखा असतो. माझी शंभर रुपयाची फसवणूक त्या लोकांनी केलेली आहे. फसवणूक ही शंभर कोटीची असो किंवा शंभर रुपयाची असो, ती फसवणूकच असते. कायद्यामध्ये असं कुठे लिहिलेलं नाहीये की शंभर रुपये आणि शंभर कोटी ह्या फसवणुकीचा भाग होऊ शकत नाही म्हणून. पण माझ्यासारखे अजून कित्येक लोक आहेत की ज्यांनी पैसे दिले त्या लोकांना, म्हणजे माझ्या तरी मते पन्नास साठ लाखाचा हा शंभर एक घोळ असणारच. पण ते ऑडिट रिपोर्ट नाही, काही नाही, घटना नाही त्यांच्या पक्षाची, ते फक्त मीम्स वगैरे करतात. म्हणजे ते जीतेंगे सारे जीतेंगे गाणं लावायचं, कुठेतरी पोलीस चौकीवर उभं राहायचं, काही टोपी घालायची. आता माझी पण काही टोपीच आहे, पण आम्ही फक्त शनिवार रविवार काम करतो, कारण मला स्वतःचा व्यवसाय आहे.
माझे जे माझ्यावरती लोक काम करतात, कुणी मंगळवार बुधवार काम करतात, म्हणजे मी स्वच्छतेचं काम करतो आम्ही, की जे हॉटेलवाले वगैरे आहेत किंवा जे टपरीवाले आहेत त्यांना ग्लोव्ज घालायला सांगणं किंवा त्यांना टोपी घालायला सांगणं, किंवा आमची काही मंडळी आहेत नाशिकमधली वगैरे, त्यांनी आता मंगळवारची मंत्रालयवारी चालू केलेली आहे, त्याच्यामध्ये जाऊन जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते सगळे ते सोडवतात. ते बाकी घरचं सांभाळून आणि आपलं सगळं व्यवसाय सांभाळून आम्ही हे काम करतोय. पण मीडिया असं मीडिया असं शस्त्र आहे ना की त्याच्यामुळे पुढे मोठी क्रांती घडू शकते आणि भावेसारख्या लोकांमुळे आणि दमानियासारख्या लोकांमुळे याचं नाव बदनाम होऊ नये याकरता आम्ही आज घेतलेली पत्रकार परिषद आहे.
दमियन दमानिया आणि भावे यांचा नेमका काय संबंध आहे?
दमानिया भावे यांचा संबंध मी तुम्हाला फोटो दाखवतो.
नाही, फोटो कार्यक्रमाला बोलवलं तुम्ही जाता एकमेकाच्या कार्यक्रमाला, म्हणजे त्याचा अर्थ असा होत नाही की तर पार्टी चालवतात ते किंवा असा अर्थ नाही
हो, अगदी बरोबर. हो, तुम्ही कार्यक्रमाला गेलं काय करणार, फक्त काय सांगणार तुम्ही की तुम्ही चांगलं काम करताय, बरोबर की नाही, आम्ही तुमच्या बरोबर आहोत किंवा तुम्ही हे काम करा. पण तुम्ही कार्यक्रमाला नाही सांगणार आहे का लोकांना की तुम्ही पैसे गोळा करा, तुम्ही दोन दोनशे रुपये गोळा करा, तुम्ही दहा लोकांना पकडा, तुम्ही वीस लोकांना पकडा, हे सगळे पुरावे माझ्याकडे आहे. बरं, दुसरी हो आहे ना, मी सगळे पुरावे दाखवू शकत नाही आता, कारण शेवटी ते डिजिटल आहेत, मला परत सगळे सगळे ते सर्टिफाय करून घ्यायचे.
असं दमानिया म्हणाले.
मी कार्यक्रमाला बोललो हे कधीच म्हणजे चांगल्या व्यक्तीला कार्यक्रमाला बोलवच हरकत नाही, पण कार्यक्रमाला बोलून तुम्ही काय सांगताय की तुम्ही दहा लोकांकडे दोनशे रुपये गोळा करा, तीनशे रुपये गोळा करा, मग त्यांचा हिशोब पण देऊ नका. तुम्ही जर एखादा पक्ष चालवताय, तुम्ही एखादी पार्टी चालवताय आणि तुम्ही म्हणताय की आपल्या इथं घोटाळा होतोय, कुठला पैशाचा घोटाळा होतोय, पण त्याकरता तुम्ही पहिले पाहिजे ना व्यवस्थित. तुम्ही तर लोकांचे पैसे घेतले असतील, तुम्ही मग ऑडिट रिपोर्ट द्या, तुम्ही ऑडिट रिपोर्ट द्या ना. तुम्ही एखादा ड्रायव्हरला रस्त्यावरती खाली उचलून मारताय, तुमच्यावरती केस होत नाहीये.
तुम्ही त्या पार्टीचे सदस्य आहात?
नाही नाही, हे माझं वेगळं आहे विषय गंभीर.
नाही नाही
मी त्यांच्याकरता काम केले दोन एक दोन एक दोन दिवस.
बरं,
का काम केले? कारण मला तेव्हा वाटायचं की बाबा कोणीतरी आहे जो व्यवस्थेविषयी बोलतोय, व्यवस्थेविरुद्ध बोलतोय, पण नंतर कळलं की तो फक्त व्यवस्थेविरुद्ध बोलतोच आहे, बाकी कुठलं कामच करत नाहीये.
नाही नाही तुम्ही ह्याची तक्रार निवड नाही नाही निवडणूक विभागाकडे केली आहे का?
दिले सर.
जर पक्ष त्यांचा रजिस्टर असेल तर त्यांच्याकडे तक्रार केली आहे का?
हा सर, मी त्याबाबत ज्ञात नव्हतो, तुम्ही तुम्ही आपला प्रश्न केला त्याबाबत, पण मी आता ही तक्रार आमच्या तळेगाव पोलीस चौकीमध्ये केलेली आहे आणि मी ईडीला तक्रार केलेली आहे.
ते ईडी नंतरची गोष्ट आहे. जर तो पक्ष ज्याच्याकडे रजिस्टर आहे.
हा सर, तो पक्ष फक्त दिल्लीमध्ये रजिस्टर आहे, त्यांनी तो पक्ष महाराष्ट्रामध्ये रजिस्टर केलाच नाही अजूनपर्यंत. म्हणजे त्याच्याकरता काय त्यांच्या पार्टीच्या जवळजवळ दोनशे लोकांनी सोडले मुंबईतले की यांनी तो पक्ष रजिस्टर केला नाही म्हणून. त्यांच्याकडे चिन्ह पण नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काय त्या पक्षाचं नाव? निर्भय महाराष्ट्र.
निर्भय महाराष्ट्र पार्टी म्हणजे तुम्हाला एक व्यक्ती दिसेल झोपडीशी की काळी टोपी घालून फिरते आणि मग पोलिसांना वगैरे प्रश्न विचारते,
हां. ते ते त्याचे मेन आहेत का?
ते मी Jitendra Bhave
आणि दमानिया मॅडमचं त्याच्याशी काय?
त्यांच्या मार्गदर्शक आहेत,
त्यांचे मार्ग ते त्या प पक्षात नाही आहेत.
पक्षात नाहीये पण ते पक्ष ते चालवतात.
अच्छा, मग तुमचा आरोप कोणावर आहे आता?
म्हणजे दोघांवर अंजली दमानिया आणि मी बारा लोकांची नावं दिलेली आहेत.
निर्भय महाराष्ट्रावर आहे का अंजली दमानियावर आहे? अच्छा.
हे लोक लोकांकडनं पैसे गोळा करतात, त्यांचा ऑडिट रिपोर्ट व्हावं, त्यातले किती पैसे त्यांनी घेतले असतील दमानिया मॅडमनी, ते सगळं समोर येईल. उद्देश काय तुमचा? अशा व्यक्तीला मोठा उद्देश काय तुमचा मोठं करायचा?
तुम्हाला काय देणगी मागितली होती शंभर रुपये?
नाही सर, त्यांनी हा मागितलं शंभर रुपये. त्यांनी फेसबुकला हे टाकलं होतं की आम्हाला पैसे द्या म्हणून.
नाही, फेसबुकला तर असं खूप टाकतात.
हो
क्लाउड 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 फंडिंग खूप होते मोठ्या प्रमाणामध्ये.
हो, त्यांनी त्यात ते पण टाकलं होतं की आम्ही पण सगळा हिशोब देऊ म्हणून. त्यांनी पैसे मागणी केली होती, त्यात त्यांनी ते पण नमूद केलं होतं की तुम्ही आता पैसे द्या, तुम्हाला आम्ही सगळा हिशोब देऊ म्हणून. आणि ह्या एका फक्त वाक्यावरती त्यांना पैसे दिले होते
शंभर रुपये.
शंभर रुपये. सर शंभर रुपये पण गोवच ना सर, आणि शंभर कोटी पण गोडच येऊ. कायद्यामध्ये सांगा कुठे लिहिले का सर?
बरं, ती अदृश्य शक्ती तुम्ही म्हटलं त्याचं काय
सर शक्ती फार मोठी आहे ती. मला काल रात्री काय ना फोन
ते सांगा ना दोन मिनिटं.
सर, शक्ती अदृश्य ना सर, फक्त त्याची जाणीव जाणीव त्याची लक्षात ठेवा, ते त्याची फक्त जाणीव होते.
अदृश्य नाही, तुम्हाला दिसत,
ही जाणीव माझ्या कधी होते की ज्यावेळेस भावेला आधी अटक होत नाही, भावेची माणसं मारामारी रस्त्यावरती करतात आणि म्हणजे पकडत नाही.
तुम्हाला माहित आहे पण तुम्ही सांगत नाही आहे.
सर मी पण सर्वसाधारण माणूस आहे ना सर, उद्या माझे मर्डर होईल कारण नसताना.
म्हणजे
म्हणजे सर आता माझे हे फोन आलेत ना फोन, ज्या लोकांनी मला काय पुरावे पाठवले ते इतके डेंजर आहेत की जोपर्यंत ते मी बघत नाही व्यवस्थितपणे आणि पडताळणी करत नाही तोपर्यंत मी ती पत्रकार परिषद जी आहे पुढची ती घेणार नाही. म्हणजे रात्री मी पोस्ट केली होती त्या संदर्भामध्ये की मी असं असं करतोय म्हणून, तर त्याच्यानंतर माझे रात्री फोन सुरू झाले सगळ्या गोष्टीचे, तर त्याचं जोपर्यंत मी सगळं पाहत नाही त्यानंतर सगळं मी सगळ्या जगासमोर आले.
अंजली दमानिया तुम्ही संपर्क केला होता काय संदर्भात?
दोनदा फोन त्यांना केला, त्यांनी फोन नाही उचलला.
असं तर नाही ना तुमचे काय इंटरेस्ट होते आणि ते सॉल्व्ह नाही झाले म्हणून तुम्ही आता त्यांच्या अगेन्स्ट?
नाही नाही असं काय नाही सर, इंटरेस्ट सॉल्व्ह होण्याकरता म्हणजे काय की मला कुठलं पद वगैरे हवं होतं असं काय होतं का तुमचं म्हणणं आहे का?
भावे काय म्हणतात मग? भावेनं संपर्क केला?
भावे सर, भावानी ब्लॉक केलाय मला, भावेने मला फेसबुकला ब्लॉक केलेला आहे.
ब्लॉक.
भावेंची खूप चर्चा आहे पण अं, लोकांना त्रास देणे, लोकांना धमकी करणे.
हो हो भावे सर, माझं काय मत आहे माहिती आहे का, समाजकार्य म्हणजे नक्की कार्य काय नाही, याची व्याख्या लोकांनी बदलली. यांचं म्हणणं काय आहे की पोलिसांना किंवा जे सरकारी अधिकारी त्यांना जाऊन त्यांना शिवीगाळी केली आणि ते पोस्ट केली लाईव्ह वगैरे, ती झाली समाजसेवा. शंभर प्रश्न येतो आज, म्हणजे लोकांचे शंभर प्रश्न आहेत, शिक्षणाविषयी प्रश्न आहे, त्याविषयी कुणी बोलत नाही.
नाही, पण त्यांनी ते पोलिसांनी पैसे घेताना लाईव्ह दाखवले ना भावेंनी.
कुणी पैसे घेताना लाईव्ह दाखवले त्यांनी.
हो, आरटीओ आरटीओचे जे
सर मी तो व्हिडिओ, तो तुम्ही हा ड्रायव्हरचा व्हिडिओ म्हणता ना, तो ट्रक ड्रायव्हरचा वगैरे,
हो, पैसे घेतात ते क्लिअर दिसले ते कॅमेरामध्ये.
सर मग ही समस्या कुठं झाली? मग तुम्हाला असं वाटत नाही का की त्या त्यानंतर भावे काय बोलणार या विषयावरती बरं? कारण तिथं भावेला पैसे सुरू झाले सर.
नाही, हे पोलीस जे चिरीमिरी घेतात त्याच्यावर तुम्ही काय आंदोलन करत नाही?
सर मी कसलं करू आंदोलन सर, माझ्याकडे मला समाजकार्य करायचं सर, मी स्वच्छतेविषयी काम करतोय.
मग ते पण समाजकार्य करतात ना.
मग सर, मी करतो समाजकार्य.
त्याच्यावर
मी आता बोलतो ना यांच्याविषयी सर, पण समाजकार्य ना.
हे दाखवतात आहे की हे चिरीमिरी घेतात, हे क्लिअर दाखवतात.
मग सर, तुम्हाला बरं सर, ठीक आहे, हरकत नाही. त्यांनी दाखवला, त्यानंतर काय सांगा, काय होतं त्या गोष्टीचं?
म्हणजे काय त्याच्यानंतर काय होतं?
त्यानंतर भावेला पैसे होतात.
तर तुम्ही सोबत काम केलं म्हणून तुम्हाला माहित असेल ना,
त्याच्यानंतर भावेला पैसे चालू होतात.
त्याचे पुरावे तर द्यायला पाहिजे ना
हा
म्हणजे हप्ता चालू होतो.
तुम्ही. पुरावे तर द्यायला पाहिजे हे जे तुम्ही म्हटलं पैसे ते.
सर, आत्ता पत्रकार परिषद घेतली, तुम्ही थांबा जरा. काल एक फोन आला.
ऐका ना साहेब, पुरावे असल्याशिवाय छापता येते का आम्हाला?
हा सर, माझं मत नाही.
मत असलं तर त्याला अर्थ काय? पुरावा असेल तर आहे ना. उद्या मी पण म्हणतो मी चोरी केली.
मग सर, माझं मग मला तुम्ही सांगा की भावेने एकदा लाईव्ह केलं की नाही? बरोबर आहे तुमचं. तुम्ही सांगितलं, बघितलं ना, ते पकडलं, ते बंद झालंय का? मग तिथं परत भावे का जात नाही? तिथं परत भावे का बोलत नाही?
नाही, ते बंद नाही, गोरगरीब ट्रक चालकांकडून जे.